नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 55मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कालच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की कामिनीला रिषभ कंपनीची मॉडेल म्हणून निवडतो आणि नीलला भेटायला जातो. पण अनुचा हात रिषभच्या हातात बघून त्याचा गैरसमज होतो आणि तो नाना प्रकारे रिषभला बोलून पुढे निघून जातो. आत्ता पुढे. भाई प्लीज सांगून टाक आता, त्याला त्रास होतोय. अनु, ओय मजनू, माझ्या बहिणीला सोडून कुठे गेलास तर गाठ माझ्याशी आहे. रिषभ हसत म्हणतो. तसं नील जागीच थांबतो नि शॉक होऊन अनु आणि रिषभकडे बघतो. अनु आणि रिषभ हसत त्याच्याकडे बघतात. काय चाललंय तुमचं, मला कळेल का? नील, आणि काय रे, माझ्या बहिणीवर डाऊट घेतोय का तू? रिषभ, सॉरी, ते तुम्ही असं वागत होता की मला कळलंच नाही. नील, पण अजूनही मला काही कळलं नाही, प्लीज सांगायचे कष्ट घ्याल का तुम्ही दोघं? नील. तसं अनु आणि रिषभ हसायला लागतात. आता हसणारच आहात की सांगणारही काही? अनु, तू तर याला भाऊ मानते का तू? हे तू मला आधी का नाही सांगितलं? नील आपलेच अंदाज बांधत असतो. ओ जिजू, जरा आराम से. रिषभ. तसं सगळे काही रिषभ नीलला सांगतो. बापरे, एवढं सगळं झालं, यावरून तर आबासाहेब आमच्या लग्नालाही परवानगी देतील असं वाटत नाही. नील, डोंट वरी, मी आहे ना. रिषभ, एक विचारू? रिषभ. नील, हां बोल. रिषभ, मित्र म्हणून तर मी आधीच सगळं तुला सांगितलंय, पण आता तू अनुचा भाऊ आहेस, तुला आमचं नातं मान्य आहे ना? नील, ऑफकोर्स मान्य आहे, म्हणून तर स्वतः तिला घेऊन आलोय ना तुझ्याकडे. तुला मी खूप चांगलं ओळखतो, तू परफेक्ट आहे अनुसाठी. रिषभ, thank you साले साहब. नील हसत रिषभला मिठी मारत म्हणतो. तसं रिषभ नि अनुही हसते. पण माझी एक अट आहे. रिषभ गंभीर होत म्हणतो. कोणती? नील श्वास रोखून विचारतो. तसं अनुलाही टेन्शन येतं. माझ्या बहिणीच्या डोळ्यात कधीच एक अश्रूही येऊ द्यायचा नाही, कायम तिला खुश ठेवायचं. जर असं झालं नाही तर मी तुला सोडणार नाही, कळलं? रिषभच्या बोलण्याने तर अनु मनोमन खूप खुश होते. आज भावाचं प्रेम ती पहिल्यांदा अनुभवत होती. खरंच नशीब लागतं असा भाऊ मिळायला. ती मनोमन रिषभची तारीफ करत असते. तसं नील श्वास सोडतो. स्वतःपेक्षा जास्त जपेन तुझ्या बहिणीला नील. नीलच्या उत्तरावर तर अनु स्वतःला खूप नशीबवान समजते. बरं चला, काहीतरी ऑर्डर करा, तुमचे पोट भरले असतील भेटून, पण मला भूक लागली आहे. रिषभ. तसं अनु छानशी लाजते. नील, कोणीतरी लाजते बघ रिषभ. तसं नील गालातच हसतो. काय भाई तू पण ना. अनु. तसे दोघेही हसायला लागतात. नील लंच ऑर्डर करतो नि ऑर्डर येतपर्यंत तिघेही गप्पा मारत असतात. ए अनु, तू पण मला हे आधी का नाही सांगितलं? नील, मला जेव्हा कळलं तेव्हा मी तुला आणि रियाला दोघांनाही सांगणार होते, पण भाई नाही म्हणाला. अनु, ह्याच्या डोक्यात खुरापती चालू असतील ना? नील: माझं कळलं, पण रियाला सांगायला का नको म्हटलं तू? नील. रिषभ फक्त गालात हसत चुपचाप खात असतो. त्यावर अनु नीलला रिया घरी आली नि चुकून भाईच्या रूममध्ये गेली तो किस्सा सांगते. म्हणून नाही म्हटलं तिला? सरप्राईज द्यायचं होतं का तिला पण? की तुला समोर बघून कशी रिॲक्ट होते ते बघायचं होतं? नील: ती तर भाईला भूत बघितल्यासारखं बघत होती. रेडी रहा अनु, लवकरच तुझी वहिनी येईल असं वाटतंय मला. नील रिषभची मस्करी करत म्हणतो. हो. अनु पण. अनु: बघतेस ना, तुझा भाई आज चक्क चक्क न रागावता फक्त स्माईल करतोय. नील. त्यावर अनु स्माईल देते. जेवण करा गपचूप, नाहीतर अनुला घरी घेऊन जाईल. रिषभ: काही म्हण भाई, पण किस्मत रियाला सारखं तुझ्या पुढे आणत आहे. म्हणजे बघ ना, पहिले कॉलेजला, नंतर लोणावळा, नंतर तुझं ऑफिस, ह्या सगळ्या ठिकाणी कळत नकळत तिची भेट होत गेली. नील: रिषभ गालातच हसतो. मला तर पसंत आहे भाई ती वहिनी म्हणून. अनु पटकन बोलून जाते. तसं रिषभ तिच्याकडे बघतो. काय चाललंय तुमच्या दोघांचं? रिषभ: कुठे काय? नील. आजच्या भागात येथेच थांबूया. पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care, see in the next part.